आमच्या प्रभागामध्ये विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा फक्त सत्कार करण्यासाठी गेलो होतो. आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला नाही. शिवाय पाठिंबाबाबत सुरेश औटी यांनी केलेल्या विधानाशी सुद्धा आम्ही सहमत नाही. आम्ही मिरज पॅटर्न बरोबर नाही, तर आम्ही फक्त काँग्रेस पक्षासोबत आहोत. काँग्रेसचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्याचे आम्ही पालन करू, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांनी दिली. मिरजेत संजय मेंढे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तर एखादा भाजपमधील नेता आमच्याकडे फुटून आला तर वाईट वाटायचं कारण काय आहे? काँग्रेसची ध्येय धोरणं त्यांना मंजूर असतील तर ते येतील आणि त्यांच्या उमेदवारीबाबत पक्षश्रेष्ठ निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांनी दिली आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून आम्ही त्या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी पत्रकारांना काँग्रेसच्या नगरसेवकांचा पालकमंत्री खाडे यांना पाठिंबा असल्याबाबत सांगितले. मात्र आम्ही आवटी यांच्या विधानांशी सहमत नाही. आम्ही मिरज पॅटर्न नव्हे तर काँग्रेस पक्षासोबत आहोत. काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे सांगतील तोच निर्णय आम्ही घेणार आणि आम्ही काँग्रेस आणि पर्यायानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करणार, असंही संजय मेंढे यांनी यावेळी सांगितलंय. आम्हाला निधी दिला होता, त्यामुळे आम्ही सत्कार करायला त्यावेळी आलो होतो. मात्र माजी नगरसेविका वहिदा नायकवडी यांना काही निधी मिळाला नव्हता, त्यामुळे त्यावेळी आमच्यासोबत त्या आल्या नव्हत्या, असं सांगून संजय मेंढे पुढे म्हणाले, काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ मिळावा यासाठी आम्ही मागणी केली आहे. मात्र पक्षातील किंवा अन्य पक्षातील कोणता उमेदवार द्यायचा याबाबत काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असंही संजय मेंढे यांनी यावेळी सांगितलंय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी, माजी महापौर विजयराव धुळुबुळू, माजी नगरसेविका वहिदा नायकवडी, नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, काँग्रेसचे नेते सचिन जाधव, राकेश कोळेकर, वसीम रोहिले, नरेंद्र महाराज यांच्यासहित काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला, त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं, त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत. भाजपच्या नगरसेवकांनी कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा कोणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या त्या नगरसेवकांचा विषय येतो. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एकसंघ आहे, एकसंघ राहणार, त्याबद्दल काय दुमतच नाही. मिरज पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता, मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे. मिरज पॅटर्न म्हणून नाही, आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील. आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहोत.
भाजपचा आहे तो उमेदवार एक तुमचा काँग्रेससाठी देण्याचं चाललेलं आहे, त्याबाबत तुमची भूमिका काय असेल?
ते काय प्रश्न पक्षश्रेष्ठीचे काय भूमिका निर्णय घेतील त्याच्यावर अवलंबून राहणार.
पक्षशिस्ती बरोबर आहे.
आता काँग्रेसची ताकद वाढली आहे, भाजपचा पराभव करायचा आहे. पण काँग्रेसची ताकद वाढली असती तर तुमच्या काँग्रेसमध्ये सक्षम उमेदवार नाही, तुम्ही भाजपच्या उमेदवाराला भाजपच्या विरोधात वापरायचा प्लॅन कसा काय करताय?
आता तुम्ही मगाशी जे सांगितलं, दोन चार नगरसेवक नुसतं भेटीला गेले तर तुम्हाला किती उकळ्या फुटल्या, सगळ्या मीडियामधनं बोंबाबोंब झाली. आणि एखादा भाजपचाच माणूस आमच्याकडे फुटून आला तर वाईट वाटायचं काय कारण आहे? आम्ही पक्षाची ध्येय धोरणं त्याला मंजूर असतील तर येईल, आणि त्याला घ्यायचं की नाही ते वरचे ठरवतील, आम्ही कोण ठरवणार आहे?
म्हणजे तुम्ही मान्यच केलंय, मान्यच केलंय.